पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला पंढरीनाथ महाराज की जय. नमस्कार मंडळी, महाराष्ट्रामध्ये आता वारीची सुरुवात झाली आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण अमेरिकेमध्ये पण एका आगळ्या वेगळ्या वारीची सुरुवात मागच्या वर्षीपासून न्यू जर्सीमध्ये श्री भालचंद्र कुलकर्णी म्हणजेच भाऊ कुलकर्णी यांनी केली. न्यू जर्सीमध्ये लिंडहर्स्ट या सिटीमध्ये भाऊंच्या स्वतःच्या गॅरेजमध्ये त्यांनी विठ्ठल मंदिर चालू केलं आणि मागच्या वर्षी या वारीची संकल्पना त्यांनी चालू केली. या वारीचं स्वरूप आता मी तुम्हाला सांगते. आठ आठ वारकऱ्यांच्या दिंड्या इथे बनवलेल्या आहेत. प्रत्येक दिंडीने एकोणतीस जून ते सोळा जुलै या तारखांमध्येच म्हणजेच अठरा दिवसात एकशे एकसष्ट माईल्स म्हणजे आळंदी ते पंढरपूर इतकं अंतर हरिपाठ म्हणत किंवा ऐकत चालायचा संकल्प करायचा आहे. हे अंतर आठ जणांनी एकत्रितपणे चालायचे, म्हणजे प्रत्येकाने दररोज एक मैल एवढं अंतर चालायचे. हे अंतर तुम्ही तुमच्या आवडीच्या जागी तुमच्या सोयीप्रमाणे चालू शकता. एकोणतीस जूनला सकाळी विठ्ठल मंदिरात वारी प्रारंभाची पूजा झाली आणि नंतरच या वारीला सुरुवात झालेली आहे. पण अजूनही जर तुम्हाला या वारीमध्ये सहभागी व्हायचं असेल तरी तुम्ही होऊ शकता. आणि तेरा जुलैला एडिसन जवळील जॉन्सन पार्कमध्ये गोल रिंगण सोहळा होणार आहे आणि त्यानंतर सतरा जुलैला संध्याकाळी देवळात वारीची सांगता होणार आहे. आपल्या वारीला स्थळाचं बंधन नाही. तुम्ही तुमच्या सर्व अमेरिका, कॅनडा, भारत किंवा इतर देशातील आप्तेष्टांना किंवा मित्रमंडळींना या वारीबद्दल कळवू शकता आणि सहभागी करून घेऊ शकता. सर्वजण त्यांच्या त्यांच्या गावातच चालतील. आणि या वारीमध्ये रोज अमुक वेळीच किंवा तमुक मैलच चाललं पाहिजे असं काहीही बंधन नाहीये. त्यामुळे तुम्ही तुमच्या सोयीनुसार चालू शकता. या वारीसाठी स्वतः भाऊ कुलकर्णी यांनी दिलेल्या आमंत्रणाची क्लिप मी या व्हिडिओच्या शेवटी जोडत आहे, ती नक्की बघा आणि मोठ्या संख्येने या वारीमध्ये सहभागी व्हा. ज्यांना कोणाला वारी करण्याची मनापासून इच्छा आहे पण भारतामध्ये असताना कधी जमलं नाही त्यांच्यासाठी ही संधी अगदी उत्तम आहे. त्यामुळे जर तुमच्या कित्येक वर्ष मनात असेल की आपल्याला वारी करायची आहे तर यावेळेला भारतात नाही तर अमेरिकेमध्ये राहून सुद्धा तुम्ही ही वारी करू शकता. त्यामुळे नक्की या वारीमध्ये सहभागी व्हा. जय हरी विठ्ठल.
नमस्कार, मी भाऊ कुलकर्णी, विठ्ठल मंदिर, लिंडहर्स्ट, न्यू जर्सी येथे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. गे गेल्या वर्षीप्रमाणेच आपली यावर्षी पण विठ्ठलाची वारी मोठ्या प्रमाणात करायचं ठरलेलं आहे. परवा एकोणतीस जूनला वारीचा प्रारंभ होईल आणि सतरा जुलैला वारीची सांगता होते आणि मध्ये तेरा जुलैला एडिसन येथे आपण गोल रिंगण नावाचा आपला जो कार्यक्रम असतो तो करू. त्या सर्व गोष्टींचं आज तुम्हाला आमंत्रण देत आहे.
अधिक माहितीसाठी नक्कीच five five one two four one three five one nine वर व्हॉट्सॲप मेसेज पाठवा किंवा नमस्ते ॲट विठ्ठल मंदिर यू एस डॉट ऑर्ग वरती ईमेल पाठवा. यावर्षी आपलं विशेष नशीब आहे, देहूहून तुकाराम महाराजांच्या मंदिरातून आपल्यासाठी यावेळेला खास पादुका आलेल्या आहेत आणि त्या पादुका तुम्हाला आता दर्शन देतो. या पादुकांचं पूजा करून आपण वारी सुरू करू आणि या पादुकांच्या पूजनानेच वारीची समाप्ती करू. तेव्हा सर्वजण नक्की या. माहिती परत एकदा सांगतो, five five one two four one three five one nine यावर व्हॉट्सॲप मेसेज पाठवा, म्हणजे आम्ही तुम्हाला वारीच्या कार्यक्रमात सहभागी करू शकू. जय हरी विठ्ठल.